श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 148. श्री गजानन विजय ग्रंथ सुश्राव्य संगीत पारायण. जय गजानन. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांना शरण जाऊन एखाद्या कामासाठी त्यांचा आशीर्वाद मागितला की ते कार्य ज्या पद्धतीने ते घडवून आणतात त्या पद्धतीचा, त्या कार्यक्रमाचा विचार केला की थक्क व्हायला होतं. थोडा गांभीर्याने आणि बारकाईने विचार केला तर लक्षात येतं की महाराजांनी त्यांचे शेकडो भक्त महाराजांशीच संबंधित वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार कार्यरत ठेवले आहेत. या कार्यात दांभिकता कुठे आढळली तर त्याला वेळीच फटका बसणार आणि महाराजांच्या चरणी दृढ विश्वास ठेवून कार्य केलं तर महाराज त्याला उचलून धरणार हे ठरलेलं आहे. आपण फक्त त्यांचं अधिष्ठान ठेवून काम करीत राहायचं. पुढे जाऊन आपल्यालाच लक्षात येतं की अरे, महाराजांची अशी योजना होती. तर महाराजांनी माझ्या हातून त्यांचंच एक कार्य करवून घेतलं. त्यात असाच काहीसा अनुभव मला आला. मी विनोद वखरे, शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायनाच्या क्षेत्रात एक गायक म्हणून माझी ओळख. अर्थात ते काही माझं उपजीविकेचं साधन नाही, ती माझी एक आवड, ती माझी हौस. गजानन महाराजांची भक्ती मला पूर्वीपासून होती यात शंका नाही, पण ज्या वळणावर मला आज महाराजांनी उभं केलं आहे तिथे मी असेन हे मात्र मला 2-2.5 वर्षांपूर्वी वाटलं नव्हतं. महाराजांची योजना. माझी पत्नी सौ सुषमा, ती महाराजांची निस्सीम भक्त. श्री गजानन अनुभव भाग 1 व भाग 2 ही पुस्तकं कुठूनशी तिच्या हाती लागली. तिने घरी आणलेली ती पुस्तकं सहज म्हणून वाचायला घेतलीत आणि अक्षरशः अधाशासारखी वाचून पूर्ण केलीत. ते अनुभव, ते अंगावर शहारे, ते डोळ्यातील पाणी, महाराजांच्या भक्तीचा झरा वाहू लागला. मी त्या पुस्तकांच्या प्रेमात पडलो. अनेक परिचितांना ती पुस्तके भेट दिलीत. पुस्तकातील त्या अनुभवांनी भारावलेला असतानाच महाराजांनी मला एक अनुभव दिला. प्रसिद्ध उद्योजक विठोबा दंतमंजन ग्रुपतर्फे आषाढी एकादशीच्या निमित्ताने जय जय विठोबा रखुमाई या भजन संध्येचं आयोजन नागपुरातील सायंटिफिक सभागृहात करण्यात आले होते. प्रसिद्ध गायक पंडित अजितजी कडकडे यांच्यासोबत मला गायचे असल्यामुळे मनावर थोडा ताण होताच आणि त्याचवेळी महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण कार्यक्रमाचा सूत्रधार मी असल्यामुळे अन्य व्यवस्थेचा भारही होता.
परिणामी 10-12 दिवस धावपळ, दगदग यामुळे कार्यक्रमाच्या एक दिवस आधी माझा आवाज एवढा बसला की मला लक्षात आलं मी गाऊ शकणार नाही. काळजीपोटी डॉक्टरांची भेट घेतली. तेव्हा ते म्हणाले, केवळ औषधाने होणं कठीण वाटतंय, निदान 4-5 दिवस गळ्याला आराम द्यावा लागेल. ते ऐकून मी उदास झालो. पुस्तकात वाचलेले अनुभव डोक्यात होतेच. मनात विचार आला, महाराजांना हे सांगावं. मी महाराजांना कळवळून प्रार्थना केली. त्या कार्यक्रमात मी हिमतीने गायला बसलो. अबीर गुलाल उधळी तरंग, अबीर गुलाल उधळी तरंग या गाण्यात अबीर या शब्दालाच आवाज जो खुलला तो पूर्ण कार्यक्रमात कुठेच त्रास झाला नाही. त्या अनुभवाने मला इतका आनंद झाला की मला चक्क काव्य स्फुरले आणि ओठांवर ओळी आल्यात. श्री गजानन अनुभव वाचुनी स्फूर्ती त्यातून मी घेतो, गीत गजानन मी गातो. ते काव्य तिथेच न थांबता त्याला मी चालही लावली आणि मी ते गायलोही. ते भजन म्हणजे पुढे माझ्या हातून करून घ्यायच्या कार्याचा श्री गणेशा होता हे मात्र तेव्हा लक्षात आलं नाही. श्री गजानन विजय ग्रंथ सुश्राव्य संगीत पारायण. मी दशमी, एकादशी, द्वादशीला सातत्यानं गजानन विजय ग्रंथाचं पारायण करीत असतो. त्यात महाराजांच्या कृपेने खंड पडत नाही. महाराजांनी हा योग खंडित न होऊ देता मागील वर्षी मला 10 दिवस कोविडच्या निमित्ताने हॉस्पिटलमध्ये भरती होण्याचा योग आणला. त्या काळात श्री गजानन अनुभव पुस्तक मी दवाखान्यात सोबत ठेवलं होतं. त्याच फोटोची मनापासून पूजा तिथेच रोज करीत होतो. त्यांच्याच कृपेने सुखरूप घरी परतलो. त्याच काळात नोकरीत परिवर्तन होऊन आर्थिक संकटाशी सामनाही होत होता. लॉकडाऊनमुळे बाह्य वातावरण बिघडलं होतं. घरी परतलो तेव्हा महाराजांसमोर खूप रडायला आलं. त्या विचित्र मानसिकतेत न कळत श्री गजानन विजय ग्रंथावर एक काव्य स्फुरलं. लक्षात आलं, अरे हे तर पूर्ण पहिल्या अध्यायाचं वर्णन आहे. त्याच संध्याकाळी त्या गाण्याला ताला सुरात चाल लागली. त्यानंतर महाराजांनी आश्चर्यकारकरित्या माझ्याकडून 21 दिवसात 21 अध्यायांवर आधारित 21 गाणे लिहून घेतलीत.
त्यांना वेगवेगळ्या रागांवर आधारित चाली पण देऊन घेतल्यात. दरम्यानच्या काळात श्री गजानन अनुभव पुस्तकाच्या लेखकाशी ओळख व्हावी या उद्देशाने माझं वेलणकर सरांकडे जाणं, त्यांच्याशी गजानन महाराज या विषयांवर बोलणं होत होतं. विविध अध्यायांवर गाणी लिहून होत आहेत हे ते जाणून होतेच. आषाढी एकादशीच्या पारण्याला सर आणि वहिनींनी घरी जेवायला आमंत्रण दिलं. त्यावेळी 5-7 गाणी आम्ही तबला पेटीच्या संगतीने ऐकलीत आणि सरांनी आवाहन केलं की प्रथम या कार्यक्रमाचा शुभारंभ काही लोकांसमोर आपण श्री गजानन महाराज उपासना केंद्रात करूया. तसा तो शुभारंभ झाला. 2.5 तासांचा तो कार्यक्रम भक्तांना मनापासून आवडला आणि चातुर्मास नामजप समर्पण सोहळ्याचा एक भाग म्हणून माधवनगर सभागृहात 300 लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होण्याचं ठरलं. कार्यक्रमाला शीर्षक काय असावं हा प्रश्न मनाला भेडसावीत असतानाच वेलणकर सर बोलण्याच्या ओघात बोलून गेले, हा कार्यक्रम जो ऐकेल ना त्याचं या 2.5 तासात श्री गजानन विजयचं एका अर्थी पारायणच होणार आहे. पूर्ण कथाच डोळ्यासमोर सरकत जाते. तेव्हा कार्यक्रमाचं शीर्षक असावं श्री गजानन विजय ग्रंथ सुश्राव्य संगीत पारायण. माधवनगर हॉलमध्ये 300 उपासकांच्या उपस्थितीत हा पारायण सोहळा संपन्न झाला. अपरिहार्य कारण वगळता कुणीही आपलं स्थान सोडलं नाही. वेगवेगळ्या चालींवर श्रोते डोलत होते. मध्येच डोळ्यांच्या कडा पाणावत होत्या. 19व्या अध्यायात अनेकांनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. 2.75 तास चाललेल्या या कार्यक्रमानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान होतं. ते समाधान होतं भक्तिरसात नाहून निघाल्याचं. ते समाधान होतं एक पारायण पूर्ण झाल्याचं. महाराजांनी आयुष्यात सारं काही दिलं आहे. आता हा कार्यक्रम विभिन्न ठिकाणी करण्याचा मानस आहे. 8-9 जणांचा संच, वाद्यवृंद, साऊंड सिस्टम, सारा लवाजमा नेऊन कार्यक्रम करायचा तर थोडं खर्चिक जरूर आहे, पण त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाराज काही ना काही मार्ग यातून काढतील हा दृढ विश्वास आहे. शेवटी त्यांची योजना कुणाला कळलीये? आपण एकच करू शकतो, त्यांच्यावर विश्वास ठेवून प्रयत्न करीत राहा आणि म्हणत राहा, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे श्री विनोद वखरे, नागपूर यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.